सुरुवातीला महत्वाची बातमी, आज रामनवमी आणि रामनवमी उत्सव संपूर्ण देशभर साजरा होतोय. साईबाबांच्या शिर्डीत सुद्धा मोठ्या भक्तिमय वातावरणात पारंपरिक पद्धतीने राम जन्मोत्सव साजरा होतोय. साईबाबांच्या शिर्डीत 114वा उत्सव रामनवमी उत्सव साजरा केला जात असून या 3 दिवसीय उत्सवाचा आज दुसरा मुख्य दिवस आहे. दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. साई मंदिर आकर्षक विद्युत रोषणाईनं आणि फुलांनी सजवण्यात आलंय. भक्तांच्या स्वागतासाठी उभारलेली कमान सगळ्यांचं लक्ष वेधून घेते. पहाटे साईबाबांच्या काकड आरतीनंतर पादुकांची मिरवणूक काढण्यात आली आणि दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम पार पडतायत. दुपारी 12 वाजता रामजन्मोत्सव साजरा झाला आणि राज्यभरातून शेकडो पायी पालख्या शिर्डीमध्ये दाखल झालेल्या आहेत. लाखो साई भक्त दर्शनासाठी या 3 दिवसात येण्याचा अंदाज आहे. साई मंदिर आकर्षक फुलांनी आणि विद्युत रोषणाईनं नटलंय. भक्तांच्या स्वागतासाठी आकर्षक कमान उभारण्यात आली आहे.
आपण जर बघितलं तर शेकडो पालख्या आज शिर्डीमध्ये दाखल झालेल्या आहेत आणि हजारो साई भक्त मुंबई असेल, पुणे असेल, जळगाव, चाळीसगाव अनेक ठिकाणावरनं साई भक्त जे आहेत ते साई नामाचा जयघोष करत शिर्डीमध्ये पोहोचलेले आहेत. आणि आपण जर बघितलं तर मोठा उत्साह आज शिर्डीमध्ये बघायला मिळतो. ही पालखी देखील आता इथे शिर्डीत पोहोचलेली आहे. चाळीसगाववरनं हे सगळे भक्त आलेले आहेत. साईबाबांचा फोटो असेल, साईबाबांच्या पादुका असेल, साई चरित्र असेल, हे पालखीमध्ये ठेवून मजल दर मजल करत हे सगळे साई भक्त शिर्डीमध्ये पोहोचलेले आहेत. आणि ही जी पायी येण्याची परंपरा आहे अनेक वर्षांपासून आहे. साई भक्तांशी आपण बोलूया. काय श्रद्धा आहे, तुम्ही पायी आज या ठिकाणी येत आहे आणि काय त्या मागची भावना आहे?
बस बाबांची एक इच्छा असते की आम्हाला बाबांना दरवर्षी भेटायला यावं, बस बाकी काही नसतं आम्हाला. बाबा बाबा आम्हाला बोलवणं करतात. दर रामनवमीला आम्ही 4-5 अवधे 4 दिवस आधी पुढे निघतो, मग बाबांकडे उपस्थित.
नक्कीच तुम्ही देखील पायी वारी करत आलाय, काय त्या मागची भावना असते?
रामनवमी म्हटले म्हणजे आमच्या सर्व साई भक्तांसाठी हा उत्सव असतो. आम्ही आतुरतेने वर्षभर या उत्सवाची वाट बघतो. आम्ही रामनवमी हा सर्व चाळीसगावचे सर्व जे नागरिक आहोत, जे पालखीत सहभागी होतो, महिला भगिनी असतील, आमचे बंधू असतील, सर्व हा उत्सव म्हणून साजरा करत 5 दिवस भजन कीर्तन करत करत इथपर्यंत पोहोचतो. साईचरणी आमचा चाळीसगावकरांचा सर्व नमस्कार अर्पण करतो आणि तो उत्सव साजरा करतो. राम
नक्कीच रामनवमी म्हटलं की साई भक्तांमध्ये मोठा उत्साह असतो आणि मजल दर मजल करत सगळेजण या ठिकाणी दाखल होत असतात. खरं तर आज रामनवमी आहे, रामाच्या दर्शनाला सगळेजण जात असताना तुम्ही साईबाबांच्या दर्शनाला आलेले आहात, काय त्या मागची भावना आहे?
कामं चांगले होतात, इच्छा पूर्ण होती, मनातला सीनबाग निघून जातो, हीच इच्छा.
काय सांगाल, रामाचं दर्शन आहे म्हणजे तुम्ही आज साईंचं दर्शन घेताय?
आम्हाला हे राम
आज आपण बघितलं तर साई भक्तांच्या या भावना आहेत की साईबाबाच आमच्यासाठी राम आहे. त्यामुळं रामनवमीचा उत्सव जो आहे तो मोठ्या उल्हासात, आनंदात शिर्डीमध्ये साजरा होतोय. 3 दिवस हा उत्सव चालतो. आज उत्सवाचा मुख्य दिवस आहे. असंख्य भाविक आज शिर्डीमध्ये दाखल होत आहेत. त्यांना दर्शन मिळावं यासाठी साई मंदिर देखील रात्रभर खुले राहणार आहे. Harish Dimote, News 18 Lokmat, Shirdi, Ahilyanagar.